नुकतीच स्थापन करण्यात आलेली अखिल नागपंथी भराडी समाज संघ आळंदी देवाची Maharashtra राज्य संघटना ही विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. त्याचप्रमाणे ही संघटना समाजासाठी उन्नतीचा मार्ग कसा घडवता येईल याकरता सातत्याने प्रयत्न करत असते. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी देखील हातभार लावते. आपल्या या कार्यास अनुसरून भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट 2024 रोजी अखिल नागपंथी भराडी समाज संघ आळंदी देवाची Maharashtra राज्य संघटनेने पुण्यातील वानवडी येथील अपंग कल्याण संस्था येथील मुलांसाठी स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. अपंग कल्याण संस्था ही 3.5 एकरमध्ये 1956 साली 6 विद्यार्थ्यांपासून सुरू झाली. आज या ठिकाणी जवळपास 150 विद्यार्थ्यांचे संगोपन ही संस्था करत आहे. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने चविष्ट आणि रुचकर भोजन देण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत धोंगडे यांनी विद्यार्थ्यांची आपुलकीने चौकशी करत त्यांना भोजन वाढले.
संघटनेच्या वतीने प्राचार्य सुतार मॅडम आणि सर्व कर्मचारी स्टाफ यांना शाल आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर चंद्रकांत धोंगडे यांनी अपंग मुलांना मार्गदर्शन करून संघटनेच्या वतीने जेवढे सहकार्य होईल तेवढे सहकार्य संस्थेला करण्याचे आश्वासन विद्यार्थी आणि संस्थेचे प्राचार्य सुतार मॅडम यांना दिले. त्याचप्रमाणे संघटनेच्या वतीने आशिष वाबळे, संदीप धोंगडे, सूर्यकांत खराडे, खंडू हटकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
चंद्रकांत धोंगडे, अखिल नाथपंथी भराडी संघ. अखिल नाथपंथी भराडी संघ आज या ठिकाणी वानवडी येथे अपंग कल्याण संस्था आज या मुलांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज आमच्या ह्या अखिल नाथपंथी भराडी संघटनेच्या वतीनं हा एक मोठा हा उपक्रम आज आमच्याकडून आज ह्या मुलांसाठी आम्हाला वाटलं की काहीतरी आमच्या संस्थेकडून आणि आमच्या संस्थेतर्फे या मुलांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, म्हणून आज आम्ही ह्या 15 ऑगस्ट दिनानिमित्त आज या ठिकाणी आज ह्या मुलांना आम्ही स्नेहभोजन सर्व देणार आहोत. आमचे सर्व संस्थेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे आलेल्या सर्व महिला आणि आलेले सर्व या ठिकाणी अपंग कल्याण केंद्रातले पदाधिकारी, त्याचप्रमाणे सुतार मॅडम, त्याचप्रमाणे इथले सर्व शिक्षक स्टाफ आणि अपंग जे दिव्यांग मुलं आहेत त्यांना बी आज आमच्याकडून 15 ऑगस्ट निमित्त शुभेच्छा देतो आणि एवढे दोन शब्द बोलतो आणि माझे संपवतो. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रमास अध्यक्ष चंद्रकांत धोंगडे, उपाध्यक्ष तुषार खराडे, सचिव आशिष वाबळे, खजिनदार आणि मुख्य प्रवक्ता संदीप धोंगडे, उपखजिनदार निलेश चव्हाण, सल्लागार सूर्यकांत खराडे, खंडू हाटकर, दत्तात्रय हाटकर तसेच समाजाच्या वतीने उपस्थित मान्यवर तुळशीदास पवार, विकी चव्हाण, विनोद खराडे, महिला सदस्य सुनीता धोंगडे, संगीता धोंगडे, सुमनबाई काशीनाथ धोंगडे आणि महिला सदस्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप धोंगडे यांनी केले. यापुढे देखील सातत्याने संघटनेकडून असेच सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
अखिल नाथपंथी भराडी समाज संघ प्रवक्ता संदीप धोंगडे या वानवडीसारख्या ठिकाणी जो नाथपंथी समाजाने जो उपक्रम हाती घेतला आहे तो म्हणजे दिव्यांग मुलांसाठी हा स्नेहभोजन हा सामाजिक उपक्रम आपण पहिल्यांदाच ह्या ठिकाणी आयोजित केला आहे. अध्यक्ष महोदय असतील, उपाध्यक्ष महोदय असतील, आमची सर्वच टीम या दिव्यांग मुलांसाठी हा छोटासा उपक्रम घेऊन येत आहे आणि नक्कीच त्यांच्याकडनं एक ऊर्जा आम्हाला मिळणार आहे. आज संघर्ष कसा असावा तर ह्या मुलांकडून आम्हाला बघायला मिळतोय आणि संघर्षाची यशोगाथा आपल्याला नक्कीच बघायला मिळत असताना ही सर्वच टीम ह्या ठिकाणी उपलब्ध झालीत आणि आमचे अध्यक्ष महोदयांनी जो उपक्रम हाती घेतला त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
शिका, लढा, पण कधी रडू नका, कधी रडू नका. आई बाप तुम्हाला भेटायला येतात, पण रडू नका, शिका. आता मला किती दिवस झालं बाबा भेटायला आले नाही तरी मी नाही रडलो. मग अशीच कॉल केला तर म्हटलं उद्या येतो.
MoShi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.